पृथ्वीच्या निर्मितीचा हा दिवस, त्यामुळे संपूर्ण जगाचा हा पहिला दिवस आहे.
त्यांना पुष्पगुच्छ देऊन आपलं स्वागत करत आहे. कल्याण डोंबिवली ब्रांचचे व्हाईस चेअरमन अमित मोहारे यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत.
संपूर्ण जगाच्या वर्षाच्या सुरुवातीचा दिवस आजचा आहे.
तुम्हाला नवीन वर्षाच्या अनेक शुभेच्छा.
आणि म्हणून तसं बघायला गेलं तर जल्लोषाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, पावित्र्याचा दिवस आहे, मांगल्याचा दिवस आहे.
मोनिका कुलकर्णी यांना विनंती करतो पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
सर्वाभूती मंगल बोलवावे अशी आपली संस्कृती सांगते.
राकेश अगरवाल यांना मी विनंती करतो या शुभ मुहूर्तावर विद्यार्थ्यांसमोर दोन शब्द आपण बोलावे.
पण त्याचबरोबर हा शांतीचा आणि वगैरे वगैरे जे काही संदेश या निमित्ताने दिले जातात, मला नाही वाटत ते फारसे खरे आहेत बरं का.
So good morning, आप सभी को गुड़ी पड़वा की बहुत सारी हार्दिक शुभकामनाएं.
रात्रंदिन युद्धाचा प्रसंग असं तुकोबांनी सांगून ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे युद्धाचा प्रसंग आपण बघतोच आहोत, जगात आहेच.
गुड़ी पड़वा में ऐसा है कि हिंदू धर्म का ये नया साल होता है.
दैनंदिन आयुष्यात सकाळी उठून रात्री झोपेपर्यंत सुद्धा वेगवेगळ्या रीतीने युद्धाचा प्रसंग हा असतोच.
आज से नई उत्तेजना जागृत होती है, नई हमारे ड्रीम्स होते हैं.
त्यातून मार्ग कसा काढायचा या सगळ्याचा भाग, हा सगळा उत्साह हा आजचा दिवस देतो.
तो we should see that we should reach to the new height. हमें हमारे नए गोल सेट करने चाहिए और उस गोल पे हमें काम करना चाहिए.
कारण आज चैत्राचा पहिला दिवस आहे आणि असा हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे.
जैसे गुड़ी पड़वा हम ऊपर रखते हैं, वैसे हमारे ड्रीम्स, हमारे गोल, हमारी जो ये होती है, क्या बोलते हैं, कंट्रीब्यूशन होती है सोसाइटी के लिए, तो वो सोसाइटी के लिए भी हम कंट्रीब्यूशन पूरी करें, हमारे इंस्टीट्यूट को नए लेवल पे लेके जाएं.
कोकिळेचा रव आपल्याला ऐकू येतो, आंब्याचा सीझन चालू होतो, असं सगळंच छान छान असतं या सुरुवातीला. आणि तशात भर म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान आयोजित आणि प्रायोजित आणि त्यांनी सुरू केलेलं जे ओम प्रमाणपत्र, हा जो एक विशेष महत्वाचा भाग आहे, प्रत्येक हिंदू व्यावसायिकांनी तो घ्यायला पाहिजे, लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे आणि हिंदूंनी हिंदूंकडूनच घ्यायला पाहिजे हे हिंदूंना सांगावं लागतं.
ये हम सबने इसके लिए वर्कआउट करना चाहिए और काम करना चाहिए. इसी के साथ आप सभी को, और आपके लिए तो एक बहुत अच्छी बात है सीए स्टूडेंट के लिए कि इंस्टीट्यूट ने अभी इन फ्री एग्जाम कर दी है सीए फाइनल के लिए. So now you don't have to wait,
हे दुर्दैव आहे.
you don't have to wait for
इतकी आमची अवस्था झाली आहे.
longer period. So you can clear your CA final exam very early and you can become a CA.
हिंदुत्व जागे व्हा हे हिंदूंना सांगायला लागतं, हे दुर्दैव आहे.
So wish you all the best.
आणि त्यामुळे जागेपणात अधिक भर पडू दे या शुभेच्छा या निमित्ताने देतो आजच्या या वर्षारंभाच्या निमित्ताने.
Thank you. Thank you.
आणि वर्षारंभासकट पुढचं संपूर्ण वर्ष नव्हे, येणारी सगळी वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाची, समृद्धीची आणि देशाला शांततेची जावोत हीच शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्यवीर सावरकर सामाजिक संस्था आणि ओम प्रतिष्ठानच्या वतीने आज जो कार्यक्रम इथे आयोजित केला त्याच्याबद्दल काल रात्री प्रसाद वडके, सागर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य जे झटले त्यांचं मनपूर्वक कौतुक.
करून घ्यायचे. पुढचं नृत्य ती सादर करत आहे आपल्यासमोर. पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून करूया. शिल्पा मराठे.
दुसरं मला सांगायचं आहे की डोंबिवलीकरांचं विशेष कौतुक करायला हवं, कारण आपली हिंदू संस्कृती आणि परंपरा ज्या काही ठराविक ठिकाणी जोपासली जाते त्यातलं अग्रेसर नाव आहे ते डोंबिवली. आणि मला विशेष कौतुक करायचं आहे ते अद्वैत जोशी याचं. ओम प्रमाणपत्राची डोंबिवलीतली सुरुवात ही शिदोरी हॉटेलपासून झाली आणि आज त्याच्याच प्रांगणामध्ये आपण हिंदू ग्राहक जागृती अभियानाची सुरुवात केली आहे.
कोकण कुणबी रहिवासी संघ यांच्यातर्फे स्वागत यात्रेत सहभागी झालेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
त्यामुळे मला सगळ्यांना सांगायचं आहे, आज इथे जे जे उपस्थित आहेत त्या प्रत्येकाने किमान 25 हिंदू ग्राहकांना जोडायचं आहे आणि किमान 5-5 व्यावसायिकांना जोडायचं आहे.
आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या अनेक शुभेच्छा.
अशा पद्धतीने आपलं हे काम पुरं होणार आहे. तुम्ही सर्वजण ompratishthan.org या संकेतस्थळावर गेलात तर तुम्ही तुमची नोंदणी करू शकता.
सुरुवात मराठीतच करावा असा संदेश घेऊन सहभागी झालेल्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
ती नोंदणी तुम्ही आत्तापासूनच सुरू करा अशी मला सगळ्यांना विनंती करायची आहे. धन्यवाद. स्थापक छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजीराजे, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि या देशासाठी जे जे रणी झुंजले, जे जे रणी पडले ते लाखो क्रांतिकारक आणि आत्ता आपल्या संरक्षणासाठी सिद्ध असणारे सर्व जवान यांना सर्वप्रथम वंदन करूया. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या विशेष सहयोगाने ओम प्रतिष्ठानची स्थापना एक वर्षापूर्वी करण्यात आली. हिंदूंपासून हिंदूंपर्यंत ही त्याची संकल्पना आहे आणि आता आपल्या अस्तित्वालाच धोका निर्माण झाला आहे, ज्याची जाणीव आपल्याला होते आहे आणि त्यामुळे आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण ओम प्रमाणपत्र वितरित करीत आहोत. आणि आज हिंदू ग्राहक अभियानाचा शुभारंभ आपण केलेला आहे, ज्या योगे प्रत्येक हिंदूंनी ग्राहक म्हणून नोंदणी करायची आहे, ज्या योगे हिंदूंचा एक प्रचंड मोठा डेटाबेस तयार होईल आणि संख्याबळ हे बळच असतं हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलंय. यामधून आपली संख्या किती आहे ते सुद्धा लक्षात येईल आणि मुख्य म्हणजे हिंदू संघटन कार्य हे आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यासाठी सावरकरांनी जे हिंदूची व्याख्या केली आहे, आसिंधू सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूशैव सवै हिंदू रीती स्मृतः, म्हणजे सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत पसरलेल्या या भारतभूमीला जो पितृभू आणि पुण्यभू मानतो तो हिंदू. म्हणजे वैदिक, सनातनी, आर्य समाजी, लिंगायत, जैन, बौद्ध, शीख, अगदी निरीश्वरवादी सुद्धा हिंदू आहेत. आणि आपण सगळ्यांनी आता याच्या पुढे जात पात, पंथ, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन हिंदू म्हणून एक होण्याची गरज आहे. मी मराठी आहे, मी गुजराती आहे, हा भेद सोडायला हवा. प्रत्येकाने एक हिंदू म्हणून एकत्र आलं तर आपलं अस्तित्व टिकणार आहे. फार थोडे श्वास आपले टिकलेले आहेत, पण तरी सुद्धा आपण आता जागे झालो तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं त्याचं रक्षण आपण करू शकतो. शंभूराजांनी जे बलिदान दिलं, कालच त्यांचा बलिदान दिवस होता, ते सार्थ ठरेल असं वाटतंय. त्याच्यासाठी आपण आर्थिक लढाई सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिंकायचंच आहे. धन्यवाद.